नमस्कार मित्रांनो, आज पठारवाडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे या ठिकाणी भव्य दिवस ओपनच मैदान पार पडते, ज्या मैदानात प्रथम क्रमांकाला बक्षीस असणार आहे 1 लाख रुपये. आणि आपण मागच्या वेळीमध्ये पाहिलं की बकासुर या मैदानामध्ये पाहताना पाहायला मिळणार नाही. पण मित्रांनो, बकासुरच्या दावणीचा आगामी वादळ म्हणजे कोण, तर साम्राज्य. साम्राज्य आपल्याला 100% पळताना पाहायला मिळणार आहे. मग मित्रांनो, साम्राज्याचा गट कोणता हा देखील प्रश्न पडला असेल. तर मित्रांनो, साम्राज्य आपल्याला गट क्रमांक 21 तास क्रमांक 3वरती 100% पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, साम्राज्याला या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, साम्राज्य आज आपल्या गोलाला दिसेल का, हे कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर एक नंबरचा मानकरी कोण होईल, साम्राज्य की अन्य दुसरा कोणी, हे देखील कमेंट करून नक्की सांगा. तर साम्राज्याला गटासाठी आणि संपूर्ण मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मैदानासाठी आलेल्या सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आपण साम्राज्याचा गट STC लाईव्हवरती जाऊन पाहू शकता. चालतं भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.